जवळपास 30 दिवसापर्यंत रसद पोहोचेल एवढी अख्ख्या महाराष्ट्रातून रसद पोहोचते.
त्याबद्दल तालुक्यातल्या सर्व मराठी बांधवांनी आम्ही एकत्र येऊन त्यांना अन्नधान्याची रसद पुरवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सर्व पक्षीय लोक इथे एकत्र आलेले आहेत.
आपला मराठा समाज त्याचबरोबर इतर समाजाने सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे.
इथून पुढेही जेवढी मदत शक्य होईल तेवढी आम्ही इथून करत राहू.
मनोज जरांगे साहेबांनी आज ही फार मोठी क्रांती केलेली आहे. हे पूर्ण इंडियाच्या, आपल्या पूर्ण भारत देशामध्ये यांची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे.
जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला काही मुंबईतल्या काही तिथल्या आंदोलनाच्या स्थळाच्या बाजूला हॉटेल्स वगैरे कोणाच्या माध्यमातून कोणाच्या सांगण्यावरनं जे बंद झाले त्या मराठी बांधवांचं आमच्या हाल झालं जेवणाचं. त्याबद्दल तालुक्यातल्या सर्व मराठी बांधवांनी आम्ही एकत्र येऊन त्यांना अन्नधान्याची रसद पुरवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सर्व पक्षीय लोक इथे एकत्र आलेले आहेत. काही इतर OBC समाजातल्या लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे, त्यांचंही धन्यवाद.
मुंबईमध्ये जे जरांगे दादांचं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये उपस्थित असणारे आपले जे समाज बांधव आहेत त्यांना रसद पुरवण्यासाठी आपल्या समाज बांधवांच्याकडून सकाळी छोटंसं आव्हान करण्यात आलं होतं आणि त्या छोट्याशा आव्हानाला भरपूर दाद देत आपल्या तालुक्यातला मराठा समाज बांधव एकत्र येऊन या ठिकाणी भरपूर प्रमाणात साहित्याची मदत, आर्थिक मदत या ठिकाणी गोळा झालेली आहे. या ठिकाणी कोणताही पक्ष सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी समाज बांधव जमा झाला आहे, त्या सर्वांचं आभार. आपला मराठा समाज त्याचबरोबर इतर समाजाने सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे.
आज एवढ्या मोठ्या प्रमाणात फी वगैरे कॉलेजची आहे, नोकरीत आरक्षणची गरज आहे, त्या गरजवंत मराठ्यांनी मोठ्या आता तासगावमध्ये आम्ही मदत ही करण्यासाठी एक हाक दिली. त्या हाकेला तासगावातली मराठा समाज व इतर OBC समाज असेल, मुस्लिम समाज असेल यांनी सढळ हाताने मदत केली. त्या सर्व बांधवांचे मी आमच्या मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आभार मानतो.
तासगाव शहर व तासगाव तालुक्यातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने एक मुस्लिम समाज आणि मानवतेच्या या नात्याने आपले जे बी मराठी बांधव, आमचे मोठे बंधुराज आम्ही ज्यांना म्हणतो ते मोठे बंधू आता जे मुंबईमध्ये आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत, त्यांना आमच्या तासगाव शहर व तासगाव तालुक्यातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि मनोज जरांगे साहेबांनी आज ही फार मोठी क्रांती केलेली आहे. हे पूर्ण इंडियाच्या, आपल्या पूर्ण भारत देशामध्ये यांची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर आता महाराष्ट्र शासन व सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी दोघांनी होणाऱ्या परिणामाचा विचार करून लवकरात लवकर मराठी बांधवांना आरक्षण मिळवून द्यावे ही आमची कळकळीची विनंती आहे.
परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट. तासगाव तालुक्यातून एवढी मोठी मदत फक्त एक तासात गोळा झाली आहे. संध्याकाळपर्यंत जर या ठिकाणी मदतीचा ओघ पाहिला तर संध्याकाळपर्यंत आयुष्य भरेल एवढी मदत होईल. तालुक्यातील जनतेला मी विनंती करतो की मराठा योद्धा मनोज जरांगे दादांच्या त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण या ठिकाणी रसद पोहोचवतोय. जवळपास 30 दिवसापर्यंत रसद पोहोचेल एवढी अख्ख्या महाराष्ट्रातून रसद पोहोचते. या रसदीमध्ये तासगावमधून आपण खारीचा वाटा उचलायचा आहे. ज्यांना ज्यांना मदत करायची आहे त्यांनी तासगावमधील सिद्धेश्वर मंदिर इथे येऊन मदत करण्याचं आव्हान या ठिकाणी मराठा समाजातर्फे केलं जाते. आता
एक मराठा, लाख मराठा.
मुंबईमध्ये दुकानं बंद केली गेली, म्हणजे पानिपतच्या युद्धामध्ये जसं रसद तोडून युद्ध संपवण्याचा प्रयत्न केला त्या पद्धतीने या ठिकाणी आपलं आंदोलन संपवण्याचा प्रयत्न होतोय. पण महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी जसा रसद पुरवण्याचा विडा घेतलाय तसाच तासगावच्या जनतेने देखील घेतलाय आणि इथून देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण मदत पुरवतोय. एक मराठा.